शाहूवाडी तालुक्यातील अंबाईवाडा इथल्या नीनू काळू गावडे आणि बाबू काळू गावडे या दोन सख्ख्या भावांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत घरातील धान्य, कपडे आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनास्थळी आमदार विनय कोरे यांनी भेट देऊन घरकुल योजनेतून या कुटुंबाला घर देण्याचं आश्वासन यावेळी दिलंय. शाहूवाडी तालुक्यातील अंबाईवाडा इथल्या नीनू काळू गावडे आणि बाळू काळू गावडे या दोन सख्ख्या भावांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत घरातील धान्य, कपडे आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ही घटना घडली तेव्हा गावडे कुटुंबातील सर्व सदस्य डोंगर कपारीतील शेतीकामासाठी गेले असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. अंबाईवाडा हे चांदोली धरण भागातील उखळू गावच्या दुर्गम जंगल परिसरातलं वसलं आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार विनय कोरे यांनी तातडीनं गावडे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर दिलाय. यावेळी त्यांनी कुटुंबाला तातडीची मदत म्हणून धान्य, कपडे, अंथरूण आणि इतर जीवनावश्यक वस्तू पुरवल्या. या दुर्घटनेमुळे गावडे कुटुंबावर आलेल्या संकटात त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन आमदार कोरे यांनी दिले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदार विनय कोरे यांनी यावेळी घोषणा केली की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शाहूवाडी पंचायत समितीच्या माध्यमातून नीनू काळू गावडे आणि बाळू काळू गावडे यांना लवकरात लवकर घरकुल मंजूर करून ते बांधून दिलं जाईल. या आश्वासनामुळे निराधार झालेल्या गावडे कुटुंबाला मोठा दिलासा मिळालाय. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव दादा पाटील पेरिडकर, शाहूवाडी पंचायत समितीचे माजी सदस्य अमर खोत, विरळेगावचे माजी सरपंच कृष्णा पाटील, रंगराव पाटील शित्तूर, उखळू गावच्या सरपंच भागेश्री उमेश टोटपल, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष विकास बाळतुगडे, माजी उपसरपंच दीपक नथुराम गावडे, माजी उपसरपंच निवृत्ती खोत, सेवा सोसायटी चेअरमन विलास पांडुरंग पाटील तसंच राजाराम मुटल, ज्ञानदेव वडाम, दगडू भिसे, शिवाजी बैघर उपस्थित होते. सर्वांनी गावडे कुटुंबाप्रती सहानुभूती व्यक्त करत त्यांना मदतीचा हात दिलाय. ही घटना उखळू गावच्या जंगल भागात घडल्यानं मदतीसाठी पोचणं थोडं कठीण होतं. मात्र स्थानिक लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेऊन गावडे कुटुंबाला आधार दिलाय. प्रशासनानंही या कुटुंबाला लवकरात लवकर सर्वतोपरी मदत करून त्यांना पुन्हा उभं राहण्यास मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.